11 कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन संपन्न. वडिलांचे अधुरे राहिलेले स्वप्न पूर्ण करणार ॲडव्होकेट गायक पाटणी. मानोरा तालुक्यात येणाऱ्या फुलउमरी जिल्हा परिषद क्षेत्रात येणाऱ्या फुलउमरी, पोहरादेवी, सोमेश्वर नगर, माऊली तसेच शिंगडो येथे दिनांक 16/3/2024ला भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाले. स्वर्गीय राजेंद्र पाटणी यांचे सुपुत्र ॲडव्होकेट गायक पाटणी यांच्या हस्ते तर मानोरा भाजपा तालुका अध्यक्ष श्री ठाकूरसिंग चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. सविस्तर असे की फुलउमरी येथे 9 वाजता बौद्ध विहार बांधकाम 10 लक्ष रुपये, बसस्थानक कमानीपासून गराशा मंदिरापर्यंत सीसी 10 लक्ष रुपये, जिल्हा परिषद दलित वस्ती सिमेंट रोड 9 लक्ष रुपये, तसेच शासकीय जागेत गजानन महाराज मंदिरासमोर सभामंडप बांधकाम 7 लक्ष रुपये, तर सोमेश्वर नगर येथे सकाळी 10 वाजता अर्थसंकल्पातून पूर्ण झालेल्या सिमेंट रोडचे लोकार्पण 65 लक्ष रुपये, स्थानिक विकास निधीतून सिमेंट रोडचे लोकार्पण 10 लक्ष रुपये, महादेव मंदिर सभामंडपाचे लोकार्पण 10 लक्ष रुपये, स्मशानभूमीचे लोकार्पण 10 लक्ष रुपये, 2 बोरवेलचे लोकार्पण 10 लक्ष रुपये, प्युअर ब्लॉक लोकार्पण 3 लक्ष रुपयांचे भूमिपूजन पार पडले. त्याचप्रमाणे पोहरादेवी येथे सकाळी 11 वाजता पोहरादेवी व धावंडा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून 2 कोटी 24 लक्ष रुपये, पोहरादेवी ते सावळी रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून 1 कोटी 84 लक्ष रुपये, तर माऊली येथे दुपारी 12 वाजता दलित वस्तीमध्ये सभामंडप 10 लक्ष रुपये व शिंगडो येथे दुपारी 1 वाजता रोहना ते शिंगडो, शिंगडो ते जोगलदरी रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून 4 कोटी 89 लक्ष 83 हजार रुपयाचे कामाचे भूमिपूजन स्वर्गीय आमदार राजेंद्र पाटणी यांच्या अथक प्रयत्नांनी त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट गायक पाटणी, भाजपा नेते, भाजपा मानोरा तालुका अध्यक्ष श्री ठाकूरसिंग चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी सुरेखा अशोक चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य वाशिम, स्वातीताई अजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य वाशिम, प्रकाश राठोड, तांडा सुधार समिती अशोक चव्हाण, भाजपा नेते अजय पाटील, डॉक्टर अविनाश लोते, मंगलसिंग चव्हाण, परेश राठोड, जितू राठोड, राजेश्वर चव्हाण, संतोष राठोड शेलकार, सरपंच फुलउमरी बाबाराव चव्हाण, विजय पवार, अश्विन राठोड, बाळू राठोड, अनिल राठोड, पोहरादेवी येथील विजय पाटील, महंत संजय महाराज, महंत जितेंद्र महाराज, तुळशीराम पवार, सर्व महंत, सोमेश्वर नगर येथील गेमसिंग नाईक, मधुकर राठोड, नामदेव जाधव, संतोष आडे, माऊली येथील सौ गोकर्णाताई राठोड, सरपंच माऊली, जयसिंगराव पवार, अमोल पवार, चंद्रभान काजळे, नितीन राठोड, हिरासिंग राठोड, नवल चव्हाण, नेमीचंद चव्हाण, प्रवीण जाधव, संकेत नाखले, अमोल गडवाने, श्री वाडेकर, विजय चव्हाण, कुंडलिक विलास पवार, सरपंच हातना, परशुराम राठोड, सरपंच शिंगडो, रवींद्र राठोड, विवेक शिंगे, गोवर्धन भोयर, स्वामी पाटील तथा गावातील असंख्य ग्रामस्थ, महिला व पुरुष या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. यावेळी अशोक चव्हाण, ठाकूरसिंग चव्हाण तर विजय पाटील यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गायक पाटणी यांनी सुद्धा आपले विचार व्यक्त केले. यावेळेस ॲडव्होकेट गायक पाटणी यांनी स्वर्गीय आमदार राजेंद्र पाटणी यांच्या अथक प्रयत्नाने संपूर्ण मानोरा विधानसभा क्षेत्रात विकासाची जी गंगा वाहत आहे ती अशीच समोर वाहत राहील. यावेळेस त्यांना विशेष म्हणजे स्वर्गीय राजेंद्र पाटणी यांनी आम्ही आई, बाबा, काका वगैरे हे कुटुंब होतो, तसेच त्यांना दुसरे कुटुंब मानोरा कारंजा विधानसभा क्षेत्रातील सर्व जनता होती. त्याच्या आठवणी मी लक्षात घेऊन साहेबांच्या तेरवीच्या दुसऱ्याच दिवशी घराबाहेर पडलो व घरी सांगितले की काका, आता तुम्ही या घराला सांभाळा व मानोरा विधानसभा क्षेत्रातील जे दुसरे कुटुंब आहे त्यांना मी सांभाळतो आणि पप्पांचे जे राहिलेले अधुरे स्वप्न राहिले असेल त्याला मी पूर्ण करण्याचा आपणास विश्वास देऊ इच्छितो. आता तुम्हीच माझे कुटुंब आहात, असे उद्गार ॲडव्होकेट गायक पाटणी यांनी समस्त जनतेस केले. गजानन पन्नीकर, वाशिम 24 न्यूज, जिल्हा प्रतिनिधी.